नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझे नाव ईश्वरी जयवंत देशमाने आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद माध्यमिक शाळा पानकनेरगाव. मी इयत्ता 6वी या वर्गामध्ये शिकत आहे. आमच्या शाळेमध्ये ग्रंथालय उघडले आहे. त्या ग्रंथालयामधून मी हे एक पुस्तक घेतले आहे. या पुस्तकामध्ये इतक्या छान छान गोष्टी आहेत की आपण कधीच सोचू शकत नाही. या पुस्तकाचे नाव आहे देण्याचा आनंद व इतर गोष्टी. एक सिद्धी नावाची मुलगी असते आणि तिच्या मैत्रिणीचे नाव असते रिद्धी. त्या दोघीजणी इतक्या मैत्रिणी असतात की बहिणीसारख्याच राहतात. त्यानंतर त्या दोघीजणी आईस्क्रीम खायला जातात, पण रिद्धीकडे पैसे नसतात. सिद्धी एक आईस्क्रीम घेते, तिच्याकडे खूप सारे पैसे असतात. नंतर ती रिद्धीला पण एक आईस्क्रीम देते, पण रिद्धी म्हणते, नको नको, मला देऊ नकोस, मी तर अशीच राहते. पण सिद्धी म्हणते की मला आईस्क्रीम तुला द्यायची आहे, तू खाणार आहेस का? तर रिद्धी म्हणते, ठीक आहे, मी घेते, पण यावेळेस घेते, पण पुढच्या वेळेस मला काही पण द्यायचे नाही. नंतर सिद्धी म्हणते, असं का गं, आपण तर मैत्रिणी आहोत ना. नंतर रिद्धी म्हणते, आपण मैत्रिणी आहोत, पण तुझ्या पैशाचे मी किती दिवस खाणार आहे? नंतर सिद्धी म्हणते, अगं पण रिद्धी म्हणते, तू जर का अशीच मला देत राहिलीस तर माझ्या मम्मी व पप्पाला खूप राग येईल. नंतर सिद्धी म्हणते, ठीक आहे, पण मला तुला देण्यातच खूप आनंद येतो. पण रिद्धी म्हणते, तू मला देतेस, मला याचा आनंद आहे, पण जर का माझ्या मम्मी पप्पाला कळालं तर माझ्या मम्मी पप्पाला वाईट वाटेल. नंतर सिद्धी म्हणते, ठीक आहे, मी देणार नाही, पण तू जर का माझ्यासोबत एखाद्या वेळेस जर का खाल्लंस तर खाशील ना? पण रिद्धी म्हणते, ठीक आहे, एखाद्या वेळेस खाईल, पण दररोज दररोज नाही. सिद्धी म्हणते, ठीक आहे. मग सिद्धी चुपचाप रिद्धीच्या पॉकेटमध्ये खूप सारे पैसे ठेवून देते. नंतर रिद्धी म्हणते, माझ्या पॉकेटमध्ये तर एक रुपया पण नव्हता, माझ्या पॉकेटमध्ये इतके पैसे कुठून आले? सिद्धी म्हणते, अगं मीच तुझ्या पॉकेटमध्ये टाकले, आता हे पैसे तू तुलाच ठेव.
रिद्धी म्हणते, ठीक आहे, मी ठेवते, पण यापुढे तू मला काहीच देणार नाहीस असं वचन दे. नंतर सिद्धी तिला वचन देते आणि नंतर वचन दिल्यानंतर ती म्हणते की तू यापुढे मी तुला वचन देते, पण तू जर का माझ्यासोबत जर का मैत्री तोडलीस तर बघ बरं. नंतर रिद्धी म्हणते, नाही, मी तुझ्यासोबत मैत्री तोडणार नाही. नंतर रिद्धी म्हणते ठीक, सिद्धी म्हणते ठीक आहे, पण मग नंतर ही इथेच गोष्ट संपली. मी यापुढे तुम्हाला दुसरी गोष्ट सांगते. एक सीमा आणि इमा नावाच्या दोघी जणी बहिणी होत्या. सीमाला खूप पैशाचा घमंड होता, पण इमाला पैशाचा घमंड नव्हता. नंतर सीमा पार्टी, कॉलेजमध्ये न जाणं असे करत जाय, पण इमा खूप अभ्यास करत जाय. घरी आईला वडिलांना काम करू लागत जाय. एका दिवशी सीमा इमाचे पप्पा म्हणाले, तुम्ही सीमा तू काहीच काम करत नाहीस, इमा बघ बरं किती काम करते आणि किती पैसे कमवते. तर नंतर सीमा म्हणते, पप्पा तिचे मला काही सांगू नका, मला काम करायला आवडत नाही, मी काम करणार नाही. नंतर इमा म्हणते, पप्पा ठीक आहे ना, तिला काम नाही करायचे तर नको करू देऊ, मी करते ना काम. नंतर डबल सीमा म्हणते, तू अशीच लाडीगोडी लावते ना म्हणून सगळे तुझे लाड करतात, माझ्यावर सगळेच का रागवतात, तुझ्यामुळेच रागवतात ना, यानंतर मी तुला कधीही बोलणार नाही. नंतर इमा म्हणते, ठीक आहे, नाही बोलले तरी चालेल, नाही बोलले तरी चालेल, नाही बोलले तरी चालेल. नंतर सीमा म्हणते, ठीक आहे, तू मला कधीही बोलू नको, धन्यवाद.